नमस्कार, कोकण रुची रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे.
हिवाळा सुरू झाला आहे आणि मार्केटमध्ये आता हिरव्यागार ताज्या ताज्या भाज्या यायला लागलेल्या आहेत आणि त्याच्यामध्येच आकर्षण वाढवते ती म्हणजे मेथीची भाजी.
आम्हालासुद्धा घरामध्ये सर्वांनाच खूप आवडते मेथीची भाजी आणि त्यामुळेच आम्ही आमच्या फार्ममध्ये थोड्याशा भागामध्ये ही मेथी पेरली होती आणि 8 दिवसानंतर आता तिची एवढी वाढ झाली आहे.
तुम्ही पाहू शकताय किती हिरवीगार आणि ताजी ताजी दिसते भाजी. या भाजीला कोणत्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही आहे, अगदी नॅचरल पद्धतीनेच उगवलेली आहे भाजी.
आज आपल्या किचनमध्ये हीच बारीक मेथीची भाजी बनणार आहे आणि मी ही भाजी आता काढून घेते आहे. अशा प्रकारे ही भाजी मी काढून घेतली आहे आणि काढताना हिच्या मुळांना जी माती लागली होती ती मी थोडीफार धुवून घेतली आहे. हिला पुन्हा धुवून घेणार आहे मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने. हे पाहू शकता हिची मुळं तुम्हाला जरी कापून टाकायची असेल तुम्ही कापून टाकू शकता, पण हिच्या मुळांना फार माती दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मी ही मुळं सगळी घेणार आहे भाजीमध्येच.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी ही भाजी मी धुवून घेणार आहे.
अशा प्रकारे ही भाजी धुवून झाली आहे. तुम्ही पाहू शकताय मी मुळं काढून टाकली नाही आहेत, किती स्वच्छ दिसतात मुळंसुद्धा. आणि ही भाजी मी कापून घेणार आहे.
मंडळी, बारीक मेथीच्या भाजीच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदे आहेत. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी तसेच कॅल्शियम असतं. शक्यतो थंडीमध्ये उष्ण पदार्थ भाज्या जास्त खाव्यात आणि मेथी ही उष्ण असते, त्यामुळे थंडीमध्ये या भाजीचे जास्त सेवन करावे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली भाजीसुद्धा चिरून झाली आहे आणि भाजी खूप बारीक चिरायची नाही आहे, शक्यतो जाडी भरडी चिरून घ्यायची आहे. चला तर मग पाहूया पुढील प्रोसेस. सर्वात आधी कढईमध्ये तेल घालून घेऊया. यामध्ये मी घालणार आहे 7 ते 8 लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या. त्यानंतर 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घालणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घेणार आहे. तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. यानंतर मी यामध्ये घालणार आहे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हळद तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आता यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी.
भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि यावर आता मी झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं हिला शिजवून घेणार आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी शिजली आहे. या भाजीला पाणी सुटलं आहे थोडंफार, त्यामुळे आता यावर मी झाकण न ठेवता शिजवून घेणार आहे. आता यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी ओल्या नारळाचं किसून घेतलेलं खोबरं. खोबरं घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटं भाजी छान परतून घ्यायची आहे. भाजीमध्ये कांदा मी जास्त वापरला आहे आणि खोबरंसुद्धा घातलं आहे जास्त प्रमाणात, त्यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. जर तुम्हाला ही भाजी आवडत नसेल तिच्या कडूपणामुळे तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा, भाजी तुम्हाला नक्की आवडेल.
अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच साध्या साध्या सोप्या सोप्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.